रात में जागूं न सोऊं, तू ही मेरे सपनों में ओ सजना. मैंने पायल है छनकाई, अब तो आजा तू हर जाई.
जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या.
मैंने पायल है छनकाई, अब तो आजा तू हर जाए. मेरी सांसों में तू है बसा, ओ सजना जाना अब तरसा, ओ सजना आजा ना अब तरसा. आँख में कजरा, बाल में गजरा, बिंदिया जो लगाई, देख के मेरी मस्त जवानी चंदा भी शर्माए.
टाळ्यांमध्ये कमतरता नका होऊ देऊ.
मेरी चूनर उड़ उड़ जाए, मेरी चूनर उड़ उड़ जाए.
टाळ्या वाजवल्या तर मुलांचा आत्मविश्वास वाढेल. मुलांचा आत्मविश्वास वाढला तर मुलं चांगली कामगिरी करतील.
चले जब ये पुरवाई, बजे दिल में शहनाई, तू ही मेरे सपनों का ओ सजना. मैंने चूड़ी है खनकाई, अब तो आजा तू हर जाई. मैंने चूड़ी है खनकाई, अब तो आजा तू हर जाई. मेरी सांसों में तू है बसा, ओ सजना आजा ना अब तरसा.
जोरदार टाळ्यांनी आपण साची कैतवास हिचे स्वागत करूयात. हिने अतिशय छान डान्स सादर केलेला आहे. मुले लहान आहेत, परंतु आपल्याला या मुलामधील सप्तगुणांचा विकास करायचा आहे, त्यांचा आत्मविश्वास जागृत करायचा आहे, जेणेकरून मुलांना पुढे चालून किंवा भविष्यामध्ये काहीतरी करून दाखवण्याची इच्छा होईल. यानंतर आपण हिमांशू साकला, गलती से मिस्टेक, हिमांशू साकला आणि गाणं कोणतं आहे ते इथे मोबाईल मध्ये दाखवून दे.
या मुलांना पहिले गाणं दाखवायचं की हेच गाणं तुझं आहे का, कारण चार चार गाणे येतात. लवकर लवकर करा, वेळेचं बंधन आहे, 10 वाजेपर्यंत सर्व कर. टाळ्या वाजू द्या, टाळ्या
झटका जरा सा महसूस हुआ है, लाइफ की गाड़ी
महिलांना विनंती आहे, टाळ्यांचा आवाज काही येत नाही.
टाळ्या टाळ्या.
के.
ब्रेक
खाली बसलेल्या महिलांनी टाळ्या वाजवाव्या.
हो रहा है क्यों कंफ्यूज मेरे दिल, मशवरा मेरा तू आजमा के देख। यही उम्र है कर ले गलती से मिस्टेक, यही उम्र है कर ले गलती से मिस्टेक, यही उम्र है कर ले गलती से मिस्टेक, यही उम्र है कर ले गलती से मिस्टेक बेटा.
एवढंच होतं का? अजून आहे ना की एवढं होतं? झालं का? अच्छा ठीक आहे, चला नंतर डान्स.
त्यानंतर जान्हवी लोणारे, गुलाबी साडी.
आम्ही जेव्हा जेव्हा आम्हाला सल्ल्याची गरज पडते तेव्हा तेव्हा असे प्रथमेश दादा माने यांचं आगमन झालेलं आहे. आम्ही त्यांना सुद्धा विनंती करतो की त्यांनी मंचकावर विराजमान व्हायचं आहे. या दादा, चेअर या चेअर.
काजळ लावून आले मी आज, असं नका बघू अहो येते मला लाज. केला शृंगार आज घातलाय साज, दिसते मी भारी जणू अप्सरा मी खास.
माझी महिलांना विशेष विनंती आहे, आपल्या मुलांचा टाळ्या वाजवून आपण आत्मविश्वास वाढवूयात.
नखरवाली कुठे निघाली घालून साडी लाल गुलाबी, पागल करते तुझी मोरनीशी चाल. गुलाबी साडी आणि लाली लाल लाल, दिसते मी भारी राजा फोटो माझा काढ. गुलाबी साडी आणि लाली लाल लाल, दिसते मी भारी राजा फोटो माझा काढ. झाला क्लोज आता वाईट, मान वरती ओके राईट, फोटो काढतो असा होणार ज्याने वातावरण टाईट. मस्त खुशीमध्ये बायको माझी करीन तुलो फाईट, माझा होऊ दे पगार गिफ्ट करतो रिंग लाईट. नको मला चहा खारी आता जेवण करून जाईन, सेलिब्रिटी तू मी तुझा पीए बनून जाईन. येणार सेल्फीसाठी क्राऊड मला फील होणार प्राऊड, जाशील इन्स्टावर लाईव्ह आणि मी कमेंट करत पाहिन. करीन कष्ट माझ्या पैशाने घेणार मेकअप किट, राजा होणार मी इन्स्टाची स्टार. हाय गुलाबी साडी आणि लाली लाल हिरोईन दिसते मी हिरोईन. थोडे दिवस थांब अशी लाईन लावस थांब अशी लाईन लागेल लांब, मी पण बनूनच दाखवीन हिरोईन. माझी चाशनी तू माझी खास, मी तुझा समर्थक उद्या पण आज मी बोललेलो किस मी तू बोली आज नाही बनू नको म्हणे इम्रान हाशमी. माथ्याची टिकली पैंजण बांगडी हिऱ्याची अंगठी मारुती कार चांदीचं कंगण सोन्याचं गंठन करीन गिफ्ट हा करत मजाक मी. पुरी करीन तुझी हर एक विश, नको करू शंका ना सवाल. हाय गुलाबी साडी आणि लाली लाल लाल, दिसते किती भारी म्हणे फोटो माझा काढ. गुलाबी साडी आणि लाली लाल लाल, दिसते ती भारी म्हणे फोटो माझा काढ.
खूपच छान डान्स केलेला आहे जान्हवीने. जान्हवीसाठी आपण जोरदार टाळ्यांनी स्वागत करूया. South is not famous for idli sambar and dosa, but also famous for its culture. गर्द हिरवीगार वनराई, लांब आणि सुंदर असा समुद्र किनारा, असा हा सौंदर्याने नटलेला आपला दक्षिण भारत. आणि या दक्षिण भारतामधूनच एक छोटा अण्णा आता आपल्या समोर येत आहे आणि आपल्याला सांगत आहे लुंगी डान्स कसा करायचा. तर जोरदार टाळ्यांनी आपण स्वागत करूयात सार्थक गवळी ह्याचे.
ठेवू? ओके ओके, ठीक आहे ना, ठीक आहे ना.